श्रावण महिना सुरू झालेला आहे आणि आता श्रावण महिन्यात तुमच्याही घराची साफसफाई करण्याचं काम चालू झालंच असेल, पण याच्याबरोबर अजून एक साफसफाई जर आपण चालू केली तर, साफसफाई म्हणजे मी सांगत आहे की आपल्या शरीराची साफसफाई. तुम्ही म्हणाल की थंबनेलवर तर वेगळं दाखवते, ही कसली साफसफाई सांगते? तर आज मी तुम्हाला सांगणार आहे काही डिटॉक्स वॉटर जे आपल्या शरीरातील टॉक्सिक रिमूव्ह करून आपलं शरीर आतमधून क्लीन्स करते आणि याचा फायदा तुम्हाला नक्कीच या पूर्ण श्रावण महिन्यामध्ये होईल, कारण आपले उपास तपास तर चालू असतातच या महिन्यामध्ये. तसेच या उपासाबरोबर जर हे डिटॉक्स वॉटर जर तुम्ही घेतले तर तुमचं वेट लॉस तर होईलच खूप छान, तसेच तुमच्या केसांवरती आणि स्किनवरतीही छान ग्लो येईल. वेट लॉस जर्नीसाठी हे ड्रिंक्स तुम्ही नक्की ट्राय करा. हॅलो हाय, माझं नाव योगिता काकडे आणि आपला हा चॅनल जो आहे ज्याचं नाव आहे yogitakakade zero seven, याच्यावरती तुम्हाला तर माहिती आहे की आपण ब्युटी, फॅशन आणि लाईफस्टाईल रिलेटेड बऱ्याच गोष्टी डिस्कशन करतो. तसंच आज मी तुमच्याशी याच्यावर डिस्कस करणार आहे डिटॉक्स वॉटरवरती. तर याची जी जर्नी चालू होईल ती आपण श्रावण महिन्यापासून चालू केली तर याचा नक्कीच फायदा तुम्हाला होणार आहे आणि फायदा झाला तर मला नक्की सांगा कमेंट करून. तसंच हा व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. शेअर करा तुमच्या अशा मैत्रिणीशी जी या जर्नीसाठी खूप वाट बघत असेल. तर चला सुरू करूया आपला हा आजचा नवीन डिटॉक्स वॉटर शो. मेथी पाणी बनवण्यासाठी रात्री एक चमचा मेथी पाण्यामध्ये भिजत ठेवा व दुसऱ्या दिवशी हे पाणी तुम्ही पिऊन घ्या. डायबिटीस पेशंट याचे मेथीदाणे खाऊही शकतात. मेथीमध्ये फायबर्स आणि अँटीऑक्सिडंट भरपूर असतात, ते पचनक्रिया सुधारण्यास मदत होते. मेथी पाणी भूक नियंत्रित ठेवते व फॅट बर्न करण्यास मदत करते, त्याच्यामुळे वजन कमी होण्यास मदत होते. ब्लड शुगर, हृदयविकार कमी होण्यास त्याच्यामुळे मदत झा होते. त्वचेवर चमक येते व केसांचीही चांगली वाढ होते. स्त्रियांच्या मासिक पाळीतही खूपच फायदेशीर आहे. दुसरं ड्रिंक आहे सब्जा सीड्सचं. एक चमचे सब्जा पाण्यामध्ये रात्रभर भिजत ठेवा व दुसऱ्या दिवशी उपाशीपोटी हे पिऊन घ्या. सब्जा सीड्समध्ये अँटीऑक्सिडंट्स भरपूर असतात, त्याच्यात त्यामुळे शरीरातील टॉक्सिक बाहेर काढण्यास मदत होते. सब्जा सीड्सच्या बिया फुगल्यानंतर प्यायल्याने भूकही कमी लागते, त्याच्यामुळे वजन कमी होण्यास खूप मदत होते. तसेच पचनशक्ती सुधारते, शरीराला थंडावा देते, त्वचा आणि केस याच्यावरही खूप छान फरक. थर्ड ड्रिंक आहे जिरा, ओवा आणि बडीशेपचं पाणी. हे मिश्रण करून तुम्ही एक चमचा पाण्यामध्ये भिजत ठेवा व दुसऱ्या दिवशी हे मिश्रण उकळायला ठेवून द्या. पाणी अर्धा ग्लास झालं की ते पाणी गरम गरमच उपाशीपोटी पिऊन घ्या.
जिरा, ओवा आणि बडीशेपचं पाणी हे एक शक्तिशाली ayurvedic पेय आहे. त्याच्यामुळे पचनसंस्था सुधारते, फॅट बर्न आणि वजन कमी करते. तसेच गॅस, ॲसिडिटी आणि पोटदुखी याच्यावरतीही रामबाण उपाय आहे. डिटॉक्स झाल्यामुळे शरीरातील आपल्या स्किनवरती छान चकाकी येते. सर्दी, खोकला याच्यावरतीही छान उपाय आहे. चौथं ड्रिंक आहे धना वॉटर. तर एक चमचे धना रात्रभर भिजत ठेवा पाण्यामध्ये आणि दुसऱ्या दिवशी हे पाणी अर्ध होईपर्यंत गरम करून घ्या आणि ते पाणी उपाशी पोटी पिऊन घ्या. धन्यामुळे आपले मेटाबॉलिझम बूस्ट होण्यास खूप मदत होते. पचनक्रिया सुधारते, त्याच्यामुळे वजन कमी होण्यास खूप मदत होते. ब्लड शुगर नियंत्रित राहते. तसेच थायरॉईड पेशंटसाठी तर अतिशय गुणकारी असा आहे. मधुमेह असणाऱ्यांसाठीही उपयुक्त आहे. शरीर शुद्ध झाल्यामुळे त्वचाही नितळ आणि ग्लोईंग होते. मासिक पाळीच्या तक्रारीही कमी होतात. त्याच्यामुळे हे ड्रिंक महिलांनी नक्कीच घ्यावं. त्याचे फायदे तुम्हाला नक्कीच दिसतील. पाचवं ड्रिंक आहे दालचिनीचं वॉटर. दालचिनीची ही अशी एक स्टिक रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवा आणि दुसऱ्या दिवशी ते पाणी उकळवून अर्ध होईपर्यंत उकळवून घ्या आणि नंतर ते गरम उपाशीपोटी पिऊन घ्या. दालचिनीचे पाणी हे शक्तिशाली आणि स्वादिष्ट ayurvedic पेय आहे, जे आपलं वजन कमी करण्यासाठी खूप जास्ती फायदेशीर असते. भूक नियंत्रणात राहते. अपचन, गॅस, ॲसिडिटी यावरती आराम देते. शरीरातील टॉक्सिक बाहेर काढते. लिव्हर आणि किडनी यांची कार्यक्षमता सुधारते.
Detox water म्हणजे नैसर्गिक घटकांपासून बनवलेले पाणी. नैसर्गिक घटक म्हणजे आपल्या घरात जे मसाले आहेत किंवा तुम्ही फ्रूट्स किंवा व्हेजिटेबल्सचाही वापर करून हे वॉटर तुम्ही बनवू शकता. सध्या तरी आपण मसाल्यांचा बनवत आहोत. तुम्हाला जर हवं असेल तर मी तुम्हाला व्हेजिटेबल्स आणि फ्रूट्सवरूनही ज्युसेस तुम्हाला बनवून दाखवेन. पण या डिटॉक्स वॉटरमुळे नैसर्गिकरित्या आपलं शरीर टॉक्सिक रिमूव्ह करायला लागतं. टॉक्सिक म्हणजे विषारी घटक जे अनावश्यक आहेत, ज्याच्यामुळे आपल्या शरीरातील जे पचन संस्था आहे ते सुधारते, विषारी घटक बाहेर काढते, त्वचा तसेच केसांवरती त्याचा चांगला परिणाम होतो. या सर्व घटकांमुळे आपलं शरीर एक क्लीन होऊन जातं, स्वच्छ होऊन जातं. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल किंवा ह्याच्यावरती तुम्हाला आणखीन काही क्वेश्चन किंवा आणखीन काही Detox water तुम्हाला हवे असतील तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचा एक सबस्क्रिप्शन माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे आणि हे आपली फॅमिली वाढत जाणार आहे त्याच्यामुळे. तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच बाजूला जी बेल आयकॉन आहे तीही प्रेस करा, म्हणजे तुम्हाला पहिलं नोटिफिकेशन मिळेल, त्याच्यामुळे तुमचं माझा व्हिडिओ तुमच्याकडे प्रथम येईल. तर चला जाते मी, नवीन व्हिडिओ घेऊन तुमच्यासाठी पुन्हा येईल. Stay beauty, stay healthy.